क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, क्रीडा व युवक सेवा नाशिक विभाग नाशिक, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय Dhule, मेरा युवा भारत Dhule यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा युवक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित युवक महोत्सव कार्यक्रमाच्या व्यासपीठावर Dhule जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष धरती देवरे, विलास कर्डक, मानसी माने, उमेश चौधरी, श्रीधर कोठावदे, राज्य संघटक आयुक्त क्रीडा अधिकारी एम. के. पाटील, क्रीडा अधिकारी रेखा पाटील, स्वप्नील बोर्डे, क्रीडा अधिकारी मुद्रा अग्रवाल, मार्गदर्शक गौरव परदेशी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी क्रीडा अधिकारी एम. के. पाटील यांनी सांगितले की, क्रीडा युवक सेवा नाशिक विभाग, नाशिक क्रीडा अधिकारी कार्यालय Dhule, मेरा युवा भारत Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हा युवा महोत्सव कार्यक्रम होत असून या स्पर्धेच्या माध्यमातून युवकांमधील असलेल्या सुप्त कलागुणांना वाव दिला जाणार आहे. हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात येत असून यातून निवड झालेले स्पर्धक हे नाशिक विभाग स्तरावर आपले प्रदर्शन करणार आहेत. त्यानंतर तेथून राज्यस्तरावर पुणे येथील स्पर्धेत सहभाग घेतील. यातून निवड झालेले युवक युवती राज्यस्तरावर आपले प्रदर्शन करतील. स्पर्धेत लोकनृत्य, लोकगीत, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन असे उपक्रम होणार असून या स्पर्धेत 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे, असे क्रीडा अधिकारी एम. के. पाटील यांनी सांगितले.
ठिकाणी युवक क्रीडा व युवक सेवा संचालनालयाचं आहे, त्याच्यामुळे युवकांचाही उपक्रम, विविध त्यांच्या स्पर्धा, त्यांच्यासाठी युवा महोत्सव, युवक कल्याण अनुदान असे उपक्रम आमच्या कार्यक्रम राबवले जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण या ठिकाणी जिल्हास्तरीय युवा महोत्सव आयोजित केलेला आहे. 15 ते 29 वयोगटातील युवक युवती यात सहभागी होऊ शकतात आणि त्यांना सुप्त गुणाचा वाव मिळावा, त्यांच्यातले गुण हेरून जिल्ह्याचा आपला चांगला संघ आपण या ठिकाणी निवडणार आहोत. जिल्हा झाल्यावर त्यांना पुढील स्तरावर सुद्धा त्यांना संधी आहे. जिल्हा झाला विभाग होणार आहे नाशिकला, विभाग झाला राज्य होणार आहे, राज्यानंतरही राष्ट्रीय स्पर्धा, राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित केला जातो. शासनातर्फे युवकांचा आपण जास्तीत जास्त या जिल्ह्यात आपण दरवर्षी पाहिलं तर प्रतिसाद चांगला आहे. या ठिकाणी आता 150च्या जवळपास युवक युवती आपले सहभागी झालेले आहेत, कारण या ठिकाणी कुणालाही संधी नाही. कलाकार जे आहेत म्हणजे वेगवेगळे त्यात विषय आहेत, लोकनृत्य आहे, लोकगीत आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे, असे अनेक उपक्रम आहेत. आणि या ठिकाणी मागच्या वर्षी सुंदर असा उपक्रम राबवला आपण. मागच्या वर्षी ह्या हॉलमध्ये कार्यक्रम झाला आणि यावर्षी या ठिकाणी होत आहे. तर या ठिकाणी आपला उपक्रम झाल्यानंतर मॅडम पुन्हा आमंत्रित करतो की आपण या ठिकाणी मोमेंट देऊन त्यांना सत्कार करणार आहोत. जिल्ह्याचा चांगला संघ विभागात जाणार आहे, तर त्या प्रसंगी आपण उपस्थित राहावे आता प्रथम आपण आमंत्रित करतो. आणि युवकांचे जे उपक्रम आहेत त्याचा एक पार्ट, मोठा पार्ट आपण या ठिकाणी घेत आहोत. आम्ही शालेय स्पर्धा घेतच असतो, पण त्या हा नाविन्यपूर्ण उपक्रम आमच्या कार्यावर होतात. आपण सगळ्यांनी चांगला संघ परीक्षकांना विनंती करतो की कुणावर अन्याय होणार नाही आणि चांगला खेळ, चांगले युवक युवती जिल्ह्यातून विभागाला जातील अशी आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. सगळ्यांना या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, सगळ्यांना.